बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर विमान अहमदाबादमध्ये कोसळलं. त्यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्यासह दोनशे बेचाळीस प्रवासी होते. प्रवाशांमध्ये त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एका कॅनेडियन नागरिकाचा समावेश होता. अपघात स्थळावरून आतापर्यंत शंभर मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. ज्या इमारतीवर विमान आदळलं त्या इमारतीमध्ये अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर राहतात. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा डॉक्टर जखमी झाले आहेत. एअर इंडियाचे विमान क्रमांक ए आय एकशे एकाहत्तर दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी उड्डाण केलं. ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी कोसळलं. मिळालेल्या माहितीनुसार विमान विमानतळाच्या भिंतीजवळ आणि एअर कस्टम कार्गो ऑफिसजवळ कोसळलं. विमान पडताच संपूर्ण परिसरात धुराचे लोट दिसले. विमानाचा वैमानिक सुमित सुबरवाल यांची शेवटच्या क्षणी मेडेला कॉल केला होता. हा एक आंतरराष्ट्रीय आपत्कालीन कॉल आहे, जो विमान गंभीर संकटात असताना आणि आपत्कालीन मदतीची आवश्यकता असताना पायलट पाठवतो. ज्या इमारतीवर एअर इंडियाचं विमान कोसळलं ती इमारत इंटर्न डॉक्टरांसाठी वसतिगृह होती. मिळालेल्या माहितीनुसार तेथे पन्नास ते साठ इंटर्न डॉक्टर होते. सर्वांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. निवासी डॉक्टर त्यांच्या शेजारील ब्लॉकमध्ये राहत होते. प्रवासी विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि कर्मचारी होते. त्यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक आणि त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक आणि सात पोर्तुगीज नागरिक आहेत. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा दिल्लीहून अहमदाबादला रवाना झाले आहेत. त्यांच्यासोबत विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू देखील आहेत. विमानाचे कॅप्टन सुमित सबरवाल होते. त्यांच्यासोबत फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर होते. Captain Sumit Sabharwal L T सीमध्ये होते. त्यांना आठ हजार दोनशे तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. सहवैमानिकाला एक हजार शंभर तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. एल टी सी म्हणजेच लाईन ट्रेनिंग कॅप्टन हे अनुभवी वैमानिक आहेत, जे इतर वैमानिकांना प्रशिक्षण देतात. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळच्या प्रवक्त्याने सांगितलं की विमान अपघातामुळे विमानतळावरील कामकाज तात्पुरतं थांबवण्यात आलं आहे.
आम्ही छत्रपतींच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला, पण तुम्ही पक्षाशी गद्दारी करून गुवाहाटी आणि सुरतला पळून गेलात, याचं उत्तर द्या, असा थेट सवाल सत्यजित पाटणकरांनी शंभूराज देसाई यांना केलाय. त्यांच्या या वक्तव्यामुळे पाटणमधील महायुतीमध्ये नवीन संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढे बोलताना सत्यजित पाटणकर म्हणाले की उलट ज्या बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः येऊन ज्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला त्यांच्याशी त्यांनी प्रतारणा केली, त्यांच्या मुलाशी ठाम राहिले नाही, त्यामुळे आमच्या पक्षप्रवेशाला मोठे नेते नव्हते, अशा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होणारी टीका चुकीची असल्याचं मत भाजपचे नेते पाटण पंचायत समितीचे माजी सभापती सत्यजित सिंह पाटणकर यांनी व्यक्त केली. सत्यजित पाटणकर म्हणाले की भाजप देशातीलच नव्हे तर जगामधला सर्वात मोठा पक्ष आहे. या मोठ्या पक्षाच्या माध्यमातूनच आपल्या विधानसभा मतदारसंघातील प्रश्न मार्गी लागू शकतात, हा विश्वास वाटल्यानंच कोणतीही मागणी न करता अटी शर्ती न ठेवता आम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश केलाय. भाजपचे विचार तळागाळात पोहोचवणं यालाच आमचं प्राधान्य राहणार आहे. पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे कार्यरत राहणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर पाटणमधील नेते सत्यजित सिंह पाटणकर यांनी कराड येथील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून राजकीय संदेश दिला. भाजपमध्ये प्रवेश करताच त्यांनी शिवसेना शिंदे गट आणि मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर थेट टीका केली आहे. शंभूराज देसाई आणि सत्यजित पाटणकर यांच्यातील राजकीय वाद हा नवीन नाही. विधानसभा निवडणुकीत पाटणकरांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. आता भाजप प्रवेश करताच देसाई यांची नाराजी स्पष्टपणे समोर येत असल्याची चर्चा आहे.
गत काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाची चर्चा सुरू आहे. पण राज ठाकरे यांनी गुरुवारी सकाळी अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीमुळे मनसेसोबतच्या युतीसाठी सकारात्मक असणाऱ्या उद्धव ठाकरे यांना जोरदार झटका बसला आहे. विशेषतः राज ठाकरे आपले बंधू उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करणार की भाजपसोबतच राहणार असा सवालही या निमित्ताने राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चिला जातोय. या संबंधीच्या माहितीनुसार मुंबईतील ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट झाली. या भेटीसाठी राज ठाकरे प्रथमच हॉटेलवर पोहोचले. त्यानंतर अर्ध्या तासातच फडणवीस तिथे पोहोचले. त्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास दीड तास प्रदीर्घ चर्चा झाली. त्यात कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली हे स्पष्ट झालं नाही, पण हे दोन्ही नेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आलेत. त्यामुळे याविषयी वेगवेगळ्या अटकळी व्यक्त केल्या जात आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या व्यस्त वेळापत्रकात ताज लँड्स हॉटेलचा कुठेही उल्लेख नव्हता. त्यामुळे त्यांची राज यांच्यासोबत झालेली ही अनपेक्षित भेट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णायक ठरेल का? विशेषतः ठाकरे गटासोबतच्या संभाव्य युतीला ब्रेक लावून मनसे लोकसभा निवडणुकीसारखाच पुन्हा भाजपला पाठिंबा देणार का, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात रंगली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात सुरू आहे. परंतु आज राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील ताज हॉटेलमध्ये भेट घेतली. त्यांच्यात जवळपास तासभर चर्चा झाली. या भेटीमुळे आता राज ठाकरे नेमकी भूमिका काय घेणार आहेत असा संभ्रम निर्माण झालाय. चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या युट्यूब चॅनलवर झालेल्या मुलाखतीत राज ठाकरे यांनी माझ्यासाठी महाराष्ट्राचं हित मोठं आहे तर इतर सर्व दुय्यम आहे. मी आमचे किरकोळ वाद बाजूला ठेवू शकतो. मी उद्धव यांच्यासोबत काम करण्यास तयार आहे, परंतु प्रश्न फक्त एवढाच आहे की ते माझ्यासोबत काम करण्यास तयार आहेत का, असं विधान केलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यामुळे दोघेही ठाकरे बंधू एकत्र येणार असं तयार झालं होतं.
तसंच राज ठाकरे यांनी महायुतीसह भाजपवर देखील टीका केली होती. राज ठाकरे यांनी पंधरा दिवसांपूर्वीच भाजपवर जाहीरपणे टीका केली होती. एका मुलाखतीत बोलताना राज्यामध्ये भाजपकडून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू असून यात कोणताही वाद नाही असं स्पष्ट म्हटलं होतं. मात्र तो ब्रँड संपवणं शक्य नसल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. पुण्यात इंडिया टुडेच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे विधान केलं होतं. तसंच नेते बदलले तरी ब्रँड राहील असंही त्यांनी म्हटलं होतं. राज ठाकरे म्हणाले होते, राज्यातील विचार करता राज म्हणाले की माझे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांनी सर्वात प्रथम राज्याच्या राजकारणावर प्रभाव टाकला होता. त्यांच्यानंतर बाळासाहेब ठाकरे होते. माझे वडील श्रीकांत ठाकरे सुद्धा होते, त्यांनी संगीतावर प्रभाव टाकला होता. या दोघांनंतर उद्धव आणि मी आहे. एकंदरीतच गेल्या काही दिवसातल्या त्यांच्या मुलाखतीतून ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा वाढल्या होत्या. मात्र आज त्यांनी फडणवीस यांची भेट घेत तासभर चर्चा देखील केली, त्यामुळे संभ्रम निर्माण झालाय.
ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर संयत प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे यांनी कुणाला भेटावं हा त्यांचा प्रश्न आहे. ते आम्हाला बांधील नाहीत, पण त्यांना महाराष्ट्राच्या मनात काय आहे याला अनुसरून निर्णय घ्यायचा की महाराष्ट्राच्या उद्योगधंदे गुजरातला पळवणाऱ्या तथा गुजरात धार्जिणे धोरण अवलंबणाऱ्या फडणवीसांच्या हिताचा घ्यायचा हे सर्वस्वी राज ठाकरे यांनाच ठरवायचं आहे, असंही त्या म्हणाल्यात. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची गुरुवारी सकाळी मुंबईच्या एका हॉटेलमध्ये भेट झाली. या भेटीचा तपशील अद्याप बाहेर आलेला नाही, पण या दोन्ही नेत्यांमध्ये मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीसह दोन्ही पक्षातील संभाव्य युतीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. यामुळे राज ठाकरे यांच्याशी युतीसाठी उत्सुक असणाऱ्या ठाकरे गटाला जोरदार झटका बसला आहे. या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की राज ठाकरे यांनी आपल्या एका मुलाखतीत महाराष्ट्राच्या हितापेक्षा आपला इगो मोठा नसल्याचं विधान केलं होतं. त्यानंतर माझ्या पक्षाने आणि माझ्या प्रमुखांनी त्यावर सकारात्मक भूमिका घेतली होती, त्यासाठी आवश्यक असणारी पावले उचलली होती. पण आता मनसे प्रमुखांच्या मनात काय आहे हे आपल्याला सांगता येत नाही. मनसे प्रमुखांनी मौन साधलेलं आहे. राज ठाकरे यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांची भेट कोणत्या तरी कारणांसाठी झाली असेल ते आम्हाला माहीत नाही. त्यांनी कुणाला भेटावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. ते आम्हाला बांधील नाहीत, ते त्यांचा निर्णय घेण्यास सक्षम आहेत. पण महाराष्ट्राच्या मनात काय आहे त्याला अनुसरून निर्णय घ्यायचा की महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरातला पळवणाऱ्या आणि गुजरात धार्जिणे धोरण राबवणाऱ्या फडणवीसांच्या हिताचा घ्यायचा हा निर्णय राज ठाकरे यांना घ्यायचा आहे, असंही त्या म्हणाल्या.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात अधिकारी करत असलेल्या प्रभाग रचनेबद्दल आम्हाला विश्वास नसल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. अमित शहा यांना मुंबईवर ताबा मिळवायचा आहे, त्यामुळे अमित शहा आणि त्यांचा पक्ष ऐन संशी कोणत्याही थराला जाईल, मात्र आम्ही ते होऊ देणार नाही असा दावा संजय राऊत यांनी केलाय.
महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग रचनेसंदर्भात निवडणूक आयोगानं आदेश दिलेत. ही प्रभाग रचना करणारे अधिकारी, सरकार आणि निवडणूक आयोग यावर कोणाचाही विश्वास नाही, हे आम्ही विधानसभेला पाहिलंय. आपल्याला सोयीचं ठरेल अशा पद्धतीने वॉर्ड फोडले जातील, तशाच प्रभाग रचना केल्या जातील, त्याचा फायदा निवडणुकीत मिळवला जाईल. या पद्धतीनं काम करणारं सरकार आहे. पैशांची ताकद देखील त्यांच्याकडे प्रचंड आहे. प्रशासनावर दहशत निर्माण केली जाईल हे सत्य आहे. त्यामुळे कुणी यावर आक्षेप घेतला असेल तर त्याकडे गांभीर्यानं पाहायला हवं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. प्रभाग रचना करताना निपक्षपणानं काम होणं गरजेचं आहे. त्यासाठी निवडणूक आयोगानं जागल्याची भूमिका घ्यायला हवी. आयोगानं सरकारला दिलेल्या अधिकारांचा गैरवापर तर होत नाही ना, हे पाहायला हवं. महानगरपालिकेचे खाते हे एकनाथ शिंदे यांच्याकडे असून त्यांचा इतिहास सर्वांना माहिती आहे. ते सरळ गृहस्थ नाहीत. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत. त्यांना मुंबईवर कोणत्याही परिस्थितीत ताबा मिळवायचा आहे. त्यामुळे त्यांचा पक्ष कोणत्याही थराला जाईल, असा आरोप देखील राऊत यांनी केला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाच्या वतीने कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या माध्यमातून आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार निवडणूक आयोगाने कालावधीनुसार टप्पानिहाय कारवाई पूर्ण करण्याचे आदेश सर्व जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, नगर परिषदा तसेच नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी यांना दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाच्या वतीने केला जात आहे. त्यानुसार राज्य सरकारला प्रभाग रचना करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यासाठी आता निवडणूक आयोगाने राज्यातील सर्व महानगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायत यांच्या प्रमुखांना नियमबद्ध कार्यक्रम आखून प्रभागाची रचना करण्याचे आदेश दिले आहेत. या नियमबद्ध कार्यक्रमाच्या तारखा देखील जाहीर करण्यात आल्या असून त्या कालावधीत सर्व शासकीय अधिकाऱ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग रचना करण्यासाठी आयोगाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार अकरा जून ते सोळा जून दरम्यान प्रगणक गटाची मांडणी करण्याचे आदेश बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना देण्यात आले आहेत. या सर्व प्रक्रियेनंतर राज्य निवडणूक आयुक्त यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यानचा वेळ देण्यात आला आहे.
भारताच्या वतीनं राबवण्यात आलेलं ऑपरेशन सिंदूर म्हणजे कम्प्युटर गेम असल्याचं वादग्रस्त वक्तव्य काँग्रेसचे नेते आमदार नाना पटोले यांनी केलंय. त्यांच्या या विधानावर आता भारतीय जनता पक्षानं देखील टीका केली आहे. नाना पटोले यांचं मन आणि मेंदू भ्रष्ट झाला असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. नाना पटोले यांच्या वक्तव्यानंतर भारतीय जनता पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ हे पुन्हा एकदा सिद्ध झालं असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी एका पोस्टच्या माध्यमातून नाना पटोले यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. या देशद्रोही मानसिकतेला देश कधीच माफ करणार नाही, या मानसिकतेचा आम्ही निषेध करत असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली पोस्ट देखील पहा. ऑपरेशन सिंदूर म्हणजे कम्प्युटर गेम आहे, असं संतापजनक वक्तव्य काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केलं आणि काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. भारताच्या शत्रूंच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या या मोहिमेची हेटाळणी करणं म्हणजे फक्त वीर जवानांचा आणि त्यांच्या शौर्यांचा अपमान नाही, तर संपूर्ण भारतीयांचा अपमान आहे. नाना पटोले यांच्या या बाष्कळ विधानामुळे शहीद जवानांच्या कुटुंबियांना किती वेदना होणार आहेत याची कल्पना या संवेदनाहीन माणसाला आहे की नाही? नाना, ऑपरेशन सिंदूर म्हणजे कम्प्युटर गेम नाही, तर पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर केलेली धाडसी आणि शौर्याची कारवाई आहे. ही देशद्रोह्यांच्या छातीत धडकी भरवणारी जाज्वल्य शौर्यगाथा आहे.